अमरापूरला पोचलोय आता. अजून कमीत कमी 7 तरी वाजतील पोचायला घरी. अँगल प्रॉपर येत नाही माझ्या मते. मी जेवायला थांबलो होतो. एक युट्यूबर आहे नितीन पास्ते म्हणून, तो भेटलो होता आपल्याला. त्याच्यासोबत भेटलो, मस्त वाटलं जरा बोलून. अजून सकाळी 11 वाजता, 11:30 वाजता निघालोय दाभोळमधून. दाभोळमधून निघता निघता पुढे तर आंबेतमध्ये एवढा रोड खराब होता, पाऊस त्यामध्ये खूप, पूर्ण गाडीची पण अवस्था खराब आहे. आणि मुंबईमध्ये तर पाऊस नाही आहे, पण पावसाचं वातावरण क्लायमेट तर आहेच, पाऊस नाही आहे, थोडं थोडं पडतंय कुठे. गरमी आहे, गावाला एवढी गरमी वगैरे नाही आहे काय. वाजेपर्यंत समोरच समोर कमीत कमी 7 वाजते, 7 7:30 वाजते. ट्रॅफिक भेटला शिलपाट्याला तर मग जास्तच वाजते. भेटायला नाही पाहिजे ट्रॅफिक, जेवढा फटाफट कव्हर करता येईल तेवढा कव्हर करता यायला. आता इथून पूर्ण पूर्ण पुढे ट्रॅफिकच लागत जाईल. म्हणजे संध्याकाळचं टायमिंग तर आणखीनच ट्रॅफिक असतं. जेवढं लवकरात लवकर कव्हर करायचा प्रयत्न करेन तेवढा करता येईल. इकडे जेवायला आम्हाला जवळजवळ 1 तास गेलो, 1 पाऊण तास तरी गेलाच, त्यामुळे लेट झाला. नाही तेव्हा आम्ही पनवेल क्रॉस करत केलं असतं 101%.
ह्या माईकची क्वालिटी बघूया, घरी जाऊन बघेन तेव्हा समजेल की काय कितपत व्हॉइस क्लिअर आहे, किती नॉईज कॅन्सलेशन काय आहे. मी जाताना जाते वेळेस पण गोरेगाव नंतरच शूट चालू करेन, कारण अंधारातून निघालो होतो, त्यामुळे काही दिसत नव्हतं. तर बोललो एवढ्या लवकर करून काय फायदा नाही. नंतर मग गोरेगावमध्ये आम्ही नाश्ता केलेला. नाश्ता केल्याच्या नंतर मग कॅमेरा अटॅच केला होता आणि नंतर शूट चालू केलं. त्यावेळेस मी जाताना टाईप सी प्लस एक्स्ट्रीम एक्झॉस्टेसचा माईक लावलेला, पण त्याचा माईक.
स्पीड ब्रेकर टाकले ते बघा. आता दोन तीन स्पॉट राहिले माझे करायचे. माझ्या 30पर्यंत सुट्टी होती. मी सेफ्टी टाकून जास्त ह्या टाईमला गेलो होतो, जेणेकरून मला जे बाकीचे काही ठिकाण आहेत ते फिरता येतील. पावसाने गोंधळ घातला राव. चला ठीक आहे. येस, सो आज आहे 24 मे आणि 24 मेला मी रिटर्न आलो आहे मुंबईला. आणि 24 मे माझ्यासाठीच खास आहे, कारण माझा स्पेशल जन्मदिवस आहे. त्यासाठी मी मुंबईला परत रिटर्न आलो आहे. तर गावी राहून तरी काय करणार, पाऊस एवढा आहे तर पावसामुळे कुठे जाता येत नाही आहे, काय काय करता येत नाही, बाकीची जी कामं आहेत ती पण करता येत नाही. घरी बसून तरी काय करणार, त्यापेक्षा बोललो चला रिटर्न जाऊया आपण. आणि ते पण सकाळी अचानक आमचं ठरलं की आम्ही रिटर्न जायचं, कारण आजपर्यंत रात्री सकाळपर्यंत तर काहीच नव्हतं की जायचं आहे की नाही जायचं आहे. पण अचानक बोललो ठीक आहे पाऊस कमी आहे तर जाऊया, कारण पाऊस नंतर वाढला तर मग जाता येणार नाही, कारण उद्या संडे आहे. संडे म्हटल्यावर तर ट्रॅफिक पण खूप.
हा इकोवाला एवढा जोरात येतोय बाबा, जा बाबा, तुला कुठे एवढी घाई आहे ती जा. वॅगनार इनोवा. मुंबईला आल्यावर मुंबईला पावसानं सुरुवात केली वाटतं. थोडी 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 म्हणजे काही जोरातच चालू झालं आता. काय सर, कोणता टोल आहे? तो बंद आहे. अरे यार, पावसाला काय झालं लगेच मध्येच. आणि पाऊस खूप आहे आणि जे समोरून येत आहेत त्यांना पण धोका आणि आपल्या जीवाला पण धोका, त्यामुळे चालवताना जरा व्यवस्थित चालवत जा बस.
आपल्याला ॲक्शन कॅमेरा काढावा लागणार आहे, कारण पाऊस आलेला आहे जोरात. पावसामुळे आपण जाऊ शकत नाही आहे. आपलं केस आहे ती वरची आहे, ती वॉटरप्रूफ आहे. जे पॉवर मॉडेल आहे ते पॉवर मॉडेल आहे ते वॉटरप्रूफ नाही आहे. त्यामुळे आपल्याला व्हिडिओ इथं स्टॉप केले पाहिजे. सर्व लोक निघाली गावावरून बोजे बिस्तरे बांधून, आंबे, फणस, काजू. समोर डोंगर दिसत असेल का माहिती नाही. मी जेवढा करण्याचा प्रयत्न करतोय कॅप्चर. I think गड आहे कोणता तरी, मला पण ॲक्च्युली माहीत नाही नक्की. आपण आलोय कुठे ते पण नाही मला माहिती. गावी गेल्यापासून नुसता पावसाने पाऊस झोडपतोय. 2 दिवस एवढा आराम दिला असेल. 18ला आम्ही दुपारी पोहोचलो, दुपारी नाही, 11 वाजता पोहोचलो असेल, 10:30ला पोहोचलो. 10:30ला पोहोचल्याच्या नंतर मग तो दिवस एक आम्हाला आराम भेटला, पाऊस नाही भेटला. त्याच्यानंतर दुसरा दिवस पण पाऊस नाही भेटला. आणि 19ला रात्री जो चालू झाला थोडा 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 थोडा, 19ला माझा एक मित्र आहे पतू म्हणून, त्याची हळद होती लग्नाची. त्याची हळद करून आल्याच्या नंतर पाऊस चालू झाला होता, पण थोडा होता. त्यानंतर त्याच्या लग्नाच्या दिवशी 3-3:30च्या नंतर जो पाऊस चालू झाला कंटिन्यू, तो काय अद्याप बंद नाही झालेला आहे अजून गावी. नशीब आमचे गावचे घरचे कागद वगैरे टाकून ठेवलेलं होतं अगोदरच, नाही तर राहिलं असतं.